हो, नमस्कार. आपल्या देशामध्ये जी जात व्यवस्था आहे तिच्यामध्ये प्रामुख्याने चार वर्ण आहेत आणि या वर्णाबाहेर असे काही लोक होते की ज्यांना या वर्णामध्ये स्थान मिळालं नाही, त्यांना आपण अवर्ण असं म्हणतो, ज्यांना वर्णच नाही असे लोक. या लोकांचं जीवन शूद्रापेक्षा, अतिशूद्रापेक्षा अतिशय हलाखीचं होतं, कारण या लोकांच्या हातामध्ये जगण्याची साधनच नव्हती. इंग्रजांची सत्ता आल्यानंतर काही जातींच्या ताब्यातून जल, जंगल, जमीन ह्या गोष्टी घेण्यात आल्या. त्या जातीने, विशेषतः आदिवासी समूहाने इंग्रजांना कडवा विरोध केला. अन्यही काही जाती आपली उपजीविका चालावी यासाठी आपल्या आपल्या ताब्यातील गोष्टी टिकून ठेवाव्यात म्हणून त्याही इंग्रजाच्या विरुद्ध लढत होत्या. इंग्रजांच्यावर छुपे हल्ले करत होत्या, त्यांना आपल्या इलाक्यात येऊ देत नव्हत्या. काही समूह आपल्या इलाक्यात येणाऱ्या इंग्रजांवर कर लादत होते, काही दरोडे टाकत होते आणि या सर्वांनी इंग्रजांना जेरीस आणलं होतं. या जातींचा बंदोबस्त कसा करावा म्हणून 1871ला इंग्रजांनी या जातींच्या संदर्भामध्ये एक कायदा केला आणि असा कायदा पृथ्वीच्या पाठीवर कधीही जन्माला आलेला नव्हता. विशिष्ट जमातींना गुन्हेगार ठरवण्याचा हा कायदा होता. त्या कायद्यात बदल करून पुढे विशिष्ट जाती जमातीतील लोक जन्मजातच गुन्हेगार असतात असा कायदा दुरुस्त केला. पुढे इंग्रज सरकारला त्रास देणाऱ्या, दरोडे टाकणाऱ्या, चोरी करणाऱ्या, लूट करणाऱ्या अशा काही जातींना तारेच्या कुंपणामध्ये कोंडण्यात आले. आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी अशी तारांची कुंपणं होते, त्याला सेटलमेंट म्हणतात. या तारांच्या कुंपणाआड असलेल्या लोकांना बाहेर पडण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. ह्या सगळ्या जाती तिथेच जगायच्या, तिथेच जन्माला यायच्या, मिळेल त्या अन्नावर त्या गुजराण करायच्या आणि कुंपणाच्या आतच त्या मरायच्या.
असा कायदा की माणूस जन्मजातच गुन्हेगार असतो. याचा अर्थ काय? आईच्या गर्भाशयात माणूस नसतो तर गुन्हेगार असतो असं ओरडून ओरडून सांगणारा हा कायदा आणि त्याची अंमलबजावणी कठोरपणे होत होती. इंग्रजांना असं वाटलं की आपल्याला त्रास देणाऱ्या गुन्हेगार असणाऱ्या जातींचा आपण कायमचा बंदोबस्त केला. पण यातले अनेक समूह स्वातंत्र्य चळवळीच्या अगोदरपासून इंग्रजांच्या विरुद्ध आपल्या आपल्या कारणासाठी का असेना लढत होते. स्वातंत्र्य चळवळीत ते थेट जरी आले नसले तरी त्यांचा इंग्रजांशी असलेला संघर्ष चालूच होता. 1947ला स्वातंत्र्य मिळालं तरी ह्या अनेक जाती तारांच्या कुंपणाआडच होत्या, त्यांना स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या जातींचा विषय चर्चेला आला. सगळ्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, तर ह्या जाती कुंपणाआड कशासाठी असा प्रश्न निर्माण झाला आणि 31 ऑगस्ट 1951-52च्या सुमारास ह्या जाती स्वतंत्र झाल्या. खरं म्हणजे त्यांचा हा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 1947 हा उर्वरित नागरिकांचा स्वातंत्र्य दिन, तर कुंपणात अडकलेल्या लोकांचा स्वातंत्र्य दिन 31 ऑगस्ट असं म्हटल्यास वावगे ठरत नाही. आणि यातल्या काही जाती आजही सांगतात की आम्ही देशाच्या स्वातंत्र्यानंतर खूप उशिरा 7-8 वर्षांनी मुक्त झालेलो आहोत. ह्या जाती तारांच्या कुंपणामधून बाहेर पडल्या हे खरं, पण तारांच्या कुंपणाबाहेरच्या जगामध्ये जगण्यासाठी यांच्याकडे कसलीच साधनं नव्हते. ना शेती आहे, ना राहायला घर आहे, ना व्यवसाय आहे. यांनी ह्या मोकळ्या जगात जगायचं कसं याचा विचार काही सरकारने केला नाही. म्हणून यातल्या अनेक जाती पारंपरिक पद्धतीने व्यवसाय करू लागल्या. कुणी रंजनाची सेवा देऊ लागलं, कुणी अजून काय करायला लागलं, कुणी गारुडी बनलं, कुणी अस्वल खेळायला लागलं, कुणी दवा विकायला लागलं, कुणी कसरतीचे खेळ करायला लागलं, कुणी नाचकाम, कुणी वेश्या, तर काही जाती पुन्हा गुन्हेगारीकडे सुद्धा वळल्या होत्या. ह्या सगळ्यांचा विचार स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षामध्ये म्हणावा तितका झालेला नाही.
आपल्याला आश्चर्य वाटेल की देशातल्या अनेक भटक्या गुन्हेगार म्हणजे पूर्वीच्या गुन्हेगार जातींना मतदानाचा अधिकार नाही, कारण मतदानाचं कार्ड काढण्यासाठी त्यांच्याकडे विहित कागदपत्रच नाहीत. कागदपत्राशिवाय मतदानाचा हक्क द्या असा निर्णय होतो, पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नाही. या भटकणाऱ्या जातींना गावगाड्यामध्ये डोकं टेकवायला जागा नाही. या भटकणाऱ्या जातींना मरण पावल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी कुठे जागा नाही. आणि भरीस भर म्हणून ज्यांच्यावर पूर्वी गुन्हेगाराचा शिक्का मारण्यात आला होता अशा अनेक जातींना आजही ते गुन्हेगार आहेत अशा नजरेतूनच पाहिलं जातं. उदाहरणार्थ पारधी. पारधी कितीही शिकला, कितीही सवरला, कितीही सुसंस्कृत झाला तरी खेड्यापाड्यामध्ये, दुर्गम भागामध्ये कुठेही चोरी झाली तर आजही पोलीस त्यांना पहिल्यांदा पकडतात, त्यांची विचारपूस करतात. असेलही एखादा चोरी करणारा पारधी, पण चोर काही केवळ पारधातच आहेत का? समाजातल्या सगळ्या समूहामध्ये चोर जन्माला येतात, त्यांची चौकशी न करता यांची चौकशी आजही अगोदर केली जाते. गुन्हेगारीचा शिक्का कागदावरून पुसला गेला, पण व्यवस्थेच्या मनावर तो आजही गडद असलेला दिसतो. हे बेघर लोक, हे बेरोजगार लोक, हे अज्ञान लोक आत्ता स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर संवाद यात्रा काढायला लागलेत, संघर्ष यात्रा काढायला लागलेत, ज्या पूर्वीही निघाल्या होत्या, पण पूर्वी निघूनही यांच्या विकासासंदर्भात काही विचार झाला नाही. ह्यांचं सगळे जे दुःख तयार होतं भटक्यांचं, ते त्यांच्या अस्थिरतेतून. त्यांचा मुक्काम एकाच ठिकाणी होत नसल्यामुळं त्यांची मुलं शाळेला जाऊ शकत नाहीत, त्यांना कायमस्वरूपी व्यवसाय करता येत नाही आणि भीक मागण्यानंतर भीक मागण्यावरच त्यांना जगावं लागतं. हे किती वर्षे चालणार असंच? एकीकडे भारत महाशक्तिमान झाला, इंडिया वैश्विक शक्ती झाला, तो धावतो आहे, दरडोई उत्पन्न वाढत आहे, कोट्याधीशांची संख्या वाढते असं सरकार आणि त्याचे नेते रोज ओरडून सांगतात. पण चेहरा, आत्मसन्मान, जगण्याची साधनं गमावलेल्यांचं काय करायचं याचं उत्तर ते देत नाही. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर या समूहाने पुन्हा एकदा संवाद यात्रा काढली. ती महाराष्ट्रभर फिरते आहे आणि एका नर्तिकेच्या पोटी जन्माला आलेला आणि पुढे वकील झालेला अरुण जाधव ह्या सगळ्यांचा समन्वय करतोय. गंमत म्हणजे या यात्रेमध्ये 34हून अधिक जाती सहभागी झालेल्या आहेत आणि स्वातंत्र्यानंतर 75 वर्षांनी त्या व्यवस्थेकडे मागणी करतायत की आम्ही माणूस आहोत म्हणून आम्हाला मान्यता द्या, आम्हाला सर्वांनाचा मतदानाचा हक्क मिळेल अशी व्यवस्था करा, आम्हाला सगळ्यांना स्थिर करा, अजूनही आमच्याकडे गुन्हेगारी नजरेनंच पाहिलं जातं ते बंद करा, आमच्या महिलांच्यावर होणारे अन्याय अत्याचार बंद करा, आम्हाला सन्मानाची जगण्याची साधनं उपलब्ध करून द्या, आम्हाला मेल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी जागा उपलब्ध करून द्या. या मागण्या गेल्या 75 वर्षापासून चालू आहेत आणि स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सुरू आहे, संविधानाचा अमृत महोत्सव सुरू होणार आहे असे ढोल वाजत असताना हा दबला गेलेला, चेहरा हरवलेला, बाबासाहेबांच्या शब्दात सांगायचं झालं तर सर्वहारा समाज अजून किती वर्षे या स्वतंत्र देशात 75 वर्षाचं वय गाठलेल्या स्वातंत्र्यामध्ये आपल्या हक्कासाठी यात्रा काढणार आहे हे काही ठाऊक नाही. खरं म्हणजे या गोष्टीची या देशाला, या देशातल्या सगळ्याच लोकांना लाज वाटायला पाहिजे, कारण आपण अशा देशात राहतो की जिथे काही लोकांना अन्न वस्त्र निवारा सोडा पण मरणासाठी पण जागा नाही आहे. याच्यामुळे समाजाची, देशाची प्रतिष्ठा वाढणार आहे आणि यांचा वाली कोण आहे? एवढेच नव्हे तर यातल्या काही जातींची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात घटत आहे. महाराष्ट्रापुरता विचार करायचा झाला तर SC कॅटेगरीमधले 8 ते 9 जाती अशा आहेत की त्यांची लोकसंख्या घटत घटत 14वर आली, 19वर आली, 72वर आली, तर कुणाची 60वर आली. ही लोकसंख्या अशीच घटत जाईल तर हे समूह नामशेष होतील. आपण अशा वातावरणात, अशा जगामध्ये, अशा देशामध्ये जगतो आहोत की जिथे एक मरणारा समूह आपोआपच तयार झालेला आहे आणि एक कायमस्वरूपी जगणारा, जिंकणारा समूह तयार झालेला आहे. ह्या दोघांच्या मधला गॅप कसा संपवायचा?
नाहिरेंना अहिरे वर्गात कसं आणायचं? विकास त्यांच्यापर्यंत कसा पोचवायचा? हा प्रश्न घेऊन स्वातंत्र्याची 75 वर्षे पुढे निघालेली आहेत. मला अशी अपेक्षा आहे की या स्वातंत्र्याच्या आयुष्यात असं एक वळण नक्कीच येईल. ते नाही आलं तर ह्या सगळ्या भटक्या गुन्हेगार मानल्या गेलेल्या आदिवासी समूहातल्या जाती अधिक आपला लढा तीव्र करतील, आपला हक्क मागतील, जगण्यासाठी स्पेस मागतील, आम्ही नागरिक आहोत, आमच्या विकासाचा वाटा कुठे आहे असा प्रश्न विचारतील. आणि मला वाटतं ही जी संवाद यात्रा 18-19 जिल्ह्यात फिरणार आहे त्या संवाद यात्रेने असाच निर्धार केलेला आहे. कारण आम्हीही देशाचे मालक आहोत, आम्हीही नागरिक आहोत, आम्हाला आमचा चेहरा द्या, आम्हाला आमचा आत्मसन्मान द्या आणि आम्हाला आमच्या विकासाच्या वाट्यामध्ये सहभागी करून घ्या, ह्या त्यांच्या मागण्या आहेत. मला वाटतं शहाणा समाज अशा मागण्याकडे कधी दुर्लक्ष करणार नाही, कारण तसं झालं तर एकूण देश आणि समाज कुरूप व्हायला मदत होईल असं मला वाटतं. धन्यवाद.